Gauri's kitchen स्वागत. आज मी सांबार मसाला बनवते. त्यासाठी प्रथम मी ज्या डाळी त्या 3 चमचे प्रत्येकी घेतल्या आहेत, त्या प्रथम आपण भाजून घेणार आहोत. चण्याची डाळ, उडदाची डाळ आणि तुरीची डाळ या तिन्ही डाळी प्रथम आपण एकत्र भाजून घ्यायच्या आहे. मंद आचेवर भाजायचं आहे. एकाच चमच्याचं माप घ्यायचं आणि त्याच चमच्याने सगळे साहित्य घ्यायचं आहे. 3 टेबलस्पून प्रत्येकी डाळी घेतलेल्या आहेत मी. तर ह्या डाळी भाजून झालेल्या आहेत, आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता मी इथे 6 चमचे धणे घेतलेले आहे, ते आपण धणे भाजून घेणार आहोत. साहित्य इंडिव्हिज्युअलीच भाजायचं आहे, कारण प्रत्येक गोष्टीला भाजायला वेगळा असा वेळ लागतो. तर आता आपण हे धणे भाजून घेत आहोत.
आणि 15 मिनिटात.
आपले धणे भाजून झालेले आहेत, काढून घेऊया आपण. आता इथे मी 2 टेबलस्पून तांदूळ घेतलेले आहेत, ते भाजून घ्यायचे आणि पाव चमचा मेथीचे दाणे घेतलेले, हे दोन्ही आपण छान भाजून घेणार आहोत खरपूस. तर आपले तांदूळ आणि मेथीचे दाणे भाजून झालेले. तर मी इथे अर्धा चमचा खडा हिंग घेतलेला आहे. तुम्ही इथे हिंगाची पावडर पण वापरू शकता. तर हिंग पण मी इथे भाजून घेणार आहे.
आता मी इथे बेडगी मिरची आणि काश्मीरी मिरची अशा दोन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत, प्रत्येकी 7 ते 8. टोटल 15 मिरच्या मी घेतलेल्या आहेत आणि मी इथे देठं न काढताच त्या भाजते. भाजल्यानंतर मिक्सरला लावताना मी देठं काढणार आहे. सो प्रथम आपण या मिरच्या भाजून घेणार आहोत. काश्मीरी मिरच्या भाजून झाल्या, आता मी बेडगी मिरच्या भाजून घेते. आता मी इथे 2 स्ट्रिंग कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. मी ती आता थोडी भाजून घेणार आहे कुरकुरीत होईपर्यंत. आता हे सगळं साहित्य थंड होऊन द्यायचं आहे. मिरच्या थंड झाल्यानंतर त्याचे देठं मोडून त्या मिक्सरमध्ये वाटायच्या आहेत. आधीच देठं काढले तर त्यातल्या बिया सगळ्या बाहेर येतात. सो आधी भाजून घ्यायचे. आता मी ते देठं काढून घेते आणि आपण सगळा मसाला मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आपला मसाला तयार आहे. खूप छान रंग आलेला आहे. सांबार मसाला तयार आहे. ह्यात एक हळद पण 1 चमचा ॲड करायची, माझं शूट करायचं राहून गेलं. अशा प्रकारे आपला सांबार मसाला तयार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल thanks. Bye bye.